शेवगावमध्ये हिरा विमलचा गोरखधंदा सुरूच, गाड्या भरून येतो गुटखा, अधिकारी गप्प का? शेवगावमध्ये विमल हिरा गुटख्याचा उघडपणे व्यापार, कारवाई होणार कधी? शेवगाव शहरात खुलेआम विमल हिरा गुटख्याचा गोरखधंदा सुरू आहे. किराणा दुकाने, हॉटेल्स, अगदी गल्लीबोळात गुटखा विक्रीचा उद्योग मोकळेपणाने सुरू आहे. हिरा विमलच्या पुड्या दोनशे पन्नास ते तीनशे रुपयात सर्रास विकल्या जात आहेत आणि अधिकारी फक्त बघ्याची भूमिका घेत आहेत. मोठाल्या गाड्यांमध्ये गुटखा भरून शेवगावमध्ये येतोय. प्रश्न आहे, हा धंदा कोणाच्या आशीर्वादाने बिनधास्त सुरू आहे? शहरातील नागरिक संतप्त आहेत, अधिकारी मात्र डोळे झाकून आहेत. आता जनतेचा एकच सवाल, हे गुटख्याचे साम्राज्य कधी मोडीत काढणार? कारवाई केव्हा होणार? शेवगाव शहरातील गुटखा माफियांना आळा बसेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. शेवगाव शहरात विमल, हिरा गुटखा विक्रीचा धंदा मोठ्या प्रमाणात सुरू आहे. किराणा दुकानांपासून हॉटेलपर्यंत दोनशे पन्नास ते तीनशे रुपयात गुटखा विक्री होत असून अधिकारी डोळे झाकून आहेत. गाड्या भरून गुटखा शहरात येत आहे, हे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे? नागरिकांमध्ये संताप असून कारवाई कधी होणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.